नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज दोन ऑक्टोबर या दिवशी कपिल दामोदर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आज मध्यवर्ती ठिकाणी घेण्यात आला. धुळे जिल्ह्यामधील कपिल दामोदर यांच्या माध्यमातून वाढदिवसाच्या निमित्त आज मनोहर टाकी या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेताना कपिल दामोदर यांनी प्रतिक्रिया दिली. यावेळेस
राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंतीचं औचित्य साधून आणि दरवर्षाप्रमाणे माझा वाढदिवस दोन ऑक्टोबरला असतो, परंतु अनेक माध्यमातून मी बघितलेलं आहे की जाहिरातीच्या माध्यमातून, बॅनर होर्डिंगच्या माध्यमातून, डी जेच्या तालावरती नाचून कुदून, पार्ट्या देऊन, दारू पिऊन वाढदिवस साजरा करायला अनेक असतात. परंतु माझा समाजामध्ये आणि सामाजिक कार्यक्रम करताना जनतेमध्ये एक वेगळा आदर्श निर्माण व्हावं यासाठी आम्ही ब्लड कॅम्प आणि हेल्थ कॅम्पचं आयोजन केलेलं होतं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला तरुणांनी साथ दिली आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी रक्तदान केलं आणि हेल्थ चेकअप केलं आपलं शरीराचं. अनेक ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी आले. हिरे मेडिकल कॉलेज असेल, सर्वोच्च जिल्हा सर्वोच्च रुग्णालय असेल, यांनी देखील आवाहन केलं होतं की ज्या ठिकाणी ब्लड उपलब्ध होत नाही, गै रुग्णांची गैरसोय होती, या ठिकाणी दात्यांनी ब्लड कॅम्प करावा आणि गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊन आम्ही ब्लड कॅम्प आयोजित केला आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे मी आभार.
सर, किती ब्लड डोनर असेल आज?
आत्तापर्यंत सुरुवात होऊन पंधरा ते वीस बॅग आता आलेले आहेत आणि परंतु सुरुवात आहे, दिवसभरामधून शंभर सव्वाशे झाले पाहिजे असे.
आजच्या दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांची आज जयंती आहे आणि या दोन महापुरुषांच्या जयंती पूर्ण देशात, जगात साजरी होत असताना कपिल दादा दामोदर यांचाही आज जन्मदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भीमसेनेने, भीमशक्तीने धुळे शहराच्या या मध्यवर्ती भागामध्ये रक्तदानाचं शिबिर आयोजित केलं आहे. अनेक युवक दिवसभरामध्ये आपलं रक्तदान करतील आणि अतिशय चांगला उपक्रम या वाढदिवसाच्या निमित्ताने सुरू केलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा असे समाज उपयोगाचे उपक्रम जर राबवले तर समाजाला त्याचा फायदा होतो. त्या दृष्टिकोनातून अनेक कार्यकर्त्याचा आदर्श घ्यावा असं या निमित्ताने मी म्हणेन.
भीमशक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते. कॅमेरामॅन बापू आयरेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.